116 स्वाक्षऱ्या खऱ्या की खोट्या? डॉक्टर अन्सारींना वाचवण्यासाठी घेतलेल्या सहींवर कॉल रेकॉर्ड व्हायरल. लाखनी तालुक्यातील मुरमाडी तुपकर गावात डॉक्टर अन्सारी यांच्या जंगलातील अश्लील व्हिडिओनंतर संताप उसळला. सरपंच व काही ग्रामस्थ डॉक्टरांच्या निलंबनाची मागणी करत असताना दुसरीकडं 116 स्वाक्षऱ्यांचं निवेदन देऊन काहींनी डॉक्टरांना वाचवण्याचा प्रयत्न केला. पण आता नवीन वळण आलंय. या स्वाक्षऱ्या खऱ्या आहेत की खोट्या यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गावात एक कॉल रेकॉर्ड व्हायरल झालाय, ज्यामध्ये ग्रामस्थांकडून कोऱ्या कागदावर स्वाक्षरी घेतल्याचा आरोप समोर आलाय. या खुलाशामुळे निवेदनावर संशयाचं सावट पडलंय. गावातील काही महिलांनी मात्र स्पष्ट केलं, मी हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा डॉक्टर अन्सारी यांनी योग्य उपचार केले, म्हणून मी स्वतः त्यांच्या बाजूने स्वाक्षरी केले. पण गावाची एकूण लोकसंख्या 2170 असताना फक्त 116 स्वाक्षऱ्या गोळा केल्या गेल्या. मग उर्वरित गावकरी कुठे आहे? ते खरंच डॉक्टरांच्या समर्थनात आहेत का? सरपंचांच्या मागे उभे आहेत का? प्रश्न उभा राहतो. 116 स्वाक्षऱ्या डॉक्टरांना वाचवण्यासाठी पुरेशा आहेत का, की या स्वाक्षऱ्या खोट्या पद्धतीने गोळा केल्या गेल्या? आणि जर खोट्या निघाल्या तर डॉक्टर समर्थकांवर कारवाई होईल का? आता जिल्हा प्रशासनासाठी परिस्थिती अधिक गुंतागुंतीची झाली. गाव दोन गटात विभागले. सरपंच गट निलंबनच हवं, 116 स्वाक्षरी गट डॉक्टर वाचायलाच हवे. आता गावकऱ्यांची नजर एका प्रश्नावर आहे, कॉल रेकॉर्ड खरंच खरा आहे का? आणि डॉक्टर अन्सारींचं भविष्य काय होणार?
हॅलो बाई, ते मगानी सह्या घेतल्या ते कायच्यावर?
कोण बोलून राहिला?
मी रविभाऊ बोलत आहे.
अगं बापू, सांगू का मी तुला त्या अन्सारी डॉक्टर बद्दल का?
हां. अन्सारी टाकायचं तर बाई सांगायला पाहिजे मॅटर कोणता आहे काय आहे. मी मारलो असतो नसतो मारलो. तुम्ही म्हटलं बोला चला बा, आता मी म्हणलं भाऊ भाऊ म्हणले, म्हणलं मारून देतो बा सही. आता मला कोणता काही मंदिराच्या सह्या असतील बा म्हणलं, माझ्याजवळ गिऱ्हाईक होते, पण मॅटर तर सांगायला पाहिजे की कोणता हो का हो म्हणून.
नाही, पण मी नाही म्हणलो का तुला? तू सांगितलं का तर मार पटलं बापू म्हणलो.
अरे मॅटर तुम्ही काय म्हणले, मॅटर वाचायची काही गरज नाही म्हणल्या, आपल्या घरचाच काम आहे म्हणलं. मी म्हणलं असेल बा घरगुती काही विषय बा, मंदिराचा काही विषय तर बा मागून राहिला सह्या म्हणलं, तो काही विषय नाही. पण त्या
काऊन तर त्याच्या विरोध होता का?
विरोध मला त्या दवाखान्याची काय लेणं देणं की काय त्या राजकारणाशी काय लेणं देणं आहे मला त्या त्या भानगडीत? तुम्हाला काय पडायला पाहिजे त्या भानगडीत?
अगं त्याच्याशी तुझं नाव आहे, सही आहे, त्याच्याशी काही नाही. फक्त एवढ्या ह्या गावात एवढ्या सह्या भेटला आता आहे, फक्त काही नसे. काही गावागावात हं?
नाही काय तर नको जी, पण मॅटर सांगायला पाहिजे नाही का? कसा राहते तो कधी कोणती गोष्ट का नाही कोणी मारायला नाही मारायला, कसं आहे असं धोक्यामध्ये सही घेणे हा गलत आहे ना.
हो.
मग आता तुम्ही काय म्हणलं मॅटर मारायची गरज नाही, म्हणजे मी किती विश्वास ठेवलो तुमच्यावर का बा मी काही हा जनरली काही विषय नाही, मोठा विषय बाबा म्हणून मी.
नाही नाही नाही, आता तेथून पाय तुझ्या दुकानातून मनोरीतवाल्याची सही झालती.
हा.
तो हजारे दुकानदार नाही का, त्याईने मारलं.
अरे हो, पण त्याला मॅटर हां त्याने मारला, माझ्या समोरच मारला, पण मला मी म्हणलो मॅटर कोणता हो, मी मला वाचत होतो मी नाही का, तर मला म्हणलं तुला का म्हणली का बा मॅटर वाचायची काय गरज नाही, मार सही. मला वाटलं बा घरगुती काही विषय असेल तुमचा काही मंदिरा मंदिराचा.
नाही नाही, माझा म्हणणं झाला का रवी भाऊला माहीतच असल, आता यायच्या समोरच यायनं सह्या मारला.
अरे नाही नाही नाही, मी पहिली गोष्ट या राजकारणाच्या नाही, ह्या कोणत्या कोणाच्या काय भानगडीत मी काही जात नाही पहिल्यापासून, मला माहीत आहे ना. आपला पडते दुकान नाही का, म्हणण्यात तात्पर्य फालतू नाही का यार राजकारण किंवा कोणी सह्या घेणे काय पण.
तो राजकारण फाट पाहू आता मग का होते तर आता ते का.
नाही नाही, होतं कसं आहे, धोक्यात सह्या घेणे आणि सांगून सह्या घेणे हा वेगळा प्रकार आहे नाही का. कसा राहते, मला सांगले असते मी मारलो असतो नसतो मारलो, तो भाग विषय वेगळा नाही का.
हां. हो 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 हो.
मग असं धोक्यानं सही घेणे म्हणजे हा गलत आहे ना. सही म्हणजे काय साधी नाही वाटली ना.
नाही, धोक्याने नाही झाली. माझा म्हणणं झाला रवी भाऊ आपलाच पोरग मा भाऊ आहे, याला माहीतच असल म्हणून भाऊ म्हणलो मार म्हणलो सही.
हो हो. अरे पण माहीत का माहीत होते, मला वाटलं काय मंदिरा मंदिराचं सह्या का मॅटर काहीच नव्हता, ती 1 2 3 4 5 लिहिला होता. मग मला सह्या साध्यावाल्या सह्या होत बुवा.
नाही, ती होता पुरा लिहिलाच, पण मी तो सह्याच्या चांगून घेतलो.
हो नाही, मला ते वर तर दिसला बुवा 1 2 आकडे टाकले दिसले, म्हणलं मार मग सह्या, मला साधा कागद आहे, मी साधे मारून टाकलो. पण कसं आहे राहते तसं सह्या घेणे म्हणजे हा गुन्हा आहे ना, नाही का गलत. कोणाला कसं आहे कल्पना देऊन सह्या सह्या घेणे. आणि मी का म्हणतो आता तुमची आज एवढाच आहे तर मी तर झाडे समाजासाठी तुम्ही कधी झटताना नाही पाहिलं तुला मी. तुला एवढा जोर आला का का मग?
घाई
नाही मग सांगून राहिलो एवढा एवढा झटाचा तुला सवक आहे ना झाडे समाजासाठी, तर अजून नाही पाहिलं तुला असा झटताना सह्या घेऊन तू फिरताना.
म्हणजे अगं मी कशासाठी घेतलो रवी भाऊ ऐकून घे माझ्याकडून. हा, जसा मी ह्या आपल्या घरच्या नितेशला दवाखान्यात नेलो एक दोन गण मरोस्कोलच्या काळात,
हां बरोबर बरोबर.
तर त्यानं गेटमधून हाकललं दोन वेळ.
हां
आणि याच्या वेळेस 3 वेळ मी दवाखान्यात नेलो रातच्या 12-12 1-1 वाजता.
हां.
हा डॉक्टर उठून आला आणि स्वतः उठून आला, चिठ्ठी काढलं, लिहून दिलं, सिस्टरला बोलावलं, तिच्या हाताने इंजेक्शन गोळ्या देवा लावलं. म्हणून मी त्या डॉक्टरची इज्जत मानलो.
हो हो, मी म्हणलं का बाई बाई राजकारणात गेली का बाबा म्हणलं आता.
नाही नाही, राजकारणाचं काही नाही. तू काही माझा दूरचा नाही, मी तुझ्या काही दूरची नसे, जवळचा होतो म्हणून तुझ्याशी पटणं भाऊ म्हणलो, तू मार मग का सांगायचं तर मी सांगेनच म्हणलो.
हा तसंच म्हणलं मी, म्हणून म्हणलं.
आणि तुझ्या समोर त्याच्या सोया झालत्या म्हणून म्हणलो रवी भाऊ काही परका माणूस नसे,
नाही माझ्यासमोर नाही झाल्या, त्याने मारला एवढा मला माहीत आहे, पण मला वाटलं का बाबा तुमचा घरगुती काही मॅटर असेल बा, चला बा विषय नाही.
कारणा गिरणाची काही नाही, फक्त ह्याचसाठी का बा डॉक्टर चांगला आहे आणि असा डॉक्टर भेटला त्यानं का केलं, तो तिकडचा मॅटर आहे का आपल्या गावातला मॅटर आहे का हा?
नाही गावातला तर मॅटर नाही आहे, पण तरी बी सही घेणे म्हणजे कसा असा धोक्यानं सही घेणे म्हणजे नाही चुकीचं आहे नाही का, असं म्हणत आहे मी, बाकी काही नाही.
आता मग नाही नाही, मग थोडंसं आपल्याला बा हा PHC doctor थांबला पाहिजे याच्यासाठी करण्या, नाही तर काही नसे. काही आमचा काही रिश्तेदार नाही तो आणि आम्ही त्याचं काही रिश्तेदार नाही.
हम्म. आता मी म्हणलो, आता मी म्हणलं आपल्या समाजासाठी तर कधी झटतानी पाहिलो नाही, मला पाहिलं मला एवढा कोणता जोर आला, मला मला माहिती आहे कोणी कल्पनाच नाही का बा या बाबतीत हे बाई जाईल बाबा म्हणून नाही का.
नाही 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 नाही, त्याच्यासाठी नाही. फक्त बा आपण आपल्याला आपण गरीब लोक नेहमी PHCतच जातो, काही जास्त दूर जाऊ शकतो का?
हो गरीब जातून म्हणा वगैरे तर काय आता गुलती त्याने त्याने केलं असेल तर तेव्हा त्यासाठी ते त्याच्या मागे कौरव पांडव भिडले असं नाही, गलती बिना गलतीनं तर कोणी काय करत नाही.
प्रतिनिधी प्रशांत उके, नागपूर विभाग प्रमुख.